नवरात्र अगदी जवळ आलेले आहे आणि नवरात्र म्हटलं ना बऱ्याच जणांचे संपूर्ण 9 दिवसाचे उपवास असतात. तर ह्या उपवासाच्या दिवसात आदल्यामधल्या वेळेत लागणाऱ्या छोट्याशा भुकेसाठी म्हणा किंवा मग कधीतरी काहीतरी गोड खायची इच्छा झाली तर पटकन उचलून तोंडात टाकता येईल अशी मस्त खमंग कुरकुरीत आणि तितकीच पौष्टिक शेंगदाणा चिक्की आज मी करते, जी की बनवायला एकदम सोपी आहे. एकदाच बनवून तुम्ही हवाबंद डब्यात महिनाभरासाठी आरामात स्टोअर करून ठेवू शकता आणि अगदी संपेपर्यंत ना आहे तशीच कुरकुरीत राहते. तर बऱ्याचदा ही चिक्की बनवताना चिवट होते किंवा मग एकदम कडक होते. तर अशा पद्धतीने चिवट किंवा कडक न होता मस्त परफेक्ट कुरकुरीत चिक्की व्हावी यासाठी काही बारीक सारीक टिप्स मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर त्यासाठी ना सगळ्यात अगोदर इथे मी शेंगदाणे भाजून घेते. तर इथे मी 1.5 वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. कुठल्याही एखाद्या भांड्याचं माप घ्यायचं आणि त्याच भांड्याने सगळं साहित्य मोजून घ्यायचं, म्हणजे आपली जी चिक्की आहे ना ती एकदम परफेक्ट होईल. तर आता हे शेंगदाणे मी लो फ्लेमवर मस्त असे खरपूस भाजून घेते. तर शक्य असेल ना शेंगदाणे लो फ्लेमवरच भाजायचे, म्हणजे ते सगळीकडनं एकसारखे भाजल्या जातात, आतपर्यंत भाजल्या जातात. त्यामुळे आपली जी चिक्की आहे ना ती मस्त कुरकुरीत होते आणि मस्त खमंग लागते. तर हे बघा, जवळपास इथे 7-8 मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकत असाल शेंगदाणे आता आपले एकदम मस्त असे खरपूस भाजले गेलेले आहेत. शेंगदाण्यांची साल अगदी सहज सुटते, म्हणजे शेंगदाणे मस्त भाजले गेलेले आहेत. तर आता हे मी गॅस बंद करते आणि हे भाजलेले शेंगदाणे आपण एका ताटात काढून घेणार आहोत. शेंगदाणे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे. तर हे बघा, जवळपास एक 7-8 मिनिट झालेले आहे. शेंगदाणे आता पूर्णपणे थंड झालेले आहेत. तर आता ह्या शेंगदाण्यांची मी साल काढून घेते. तर इथे मी हातावरच चोळून साल काढते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एखाद्या कपड्यात याची गुंडाळी करून मग सुद्धा साल काढून घेऊ शकता. तर सगळ्या शेंगदाण्यांची मी साल काढून शेंगदाणे व्यवस्थित असे पाखडून घेतलेले आहे. आता यात काही एखाद दुसरे जे शेंगदाणे अख्खे राहिलेले आहे ना त्याचे आपल्याला अशा पद्धतीने पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, सगळ्या शेंगदाण्यांची इथे मी पाकळ्या मोकळ्या करून घेतलेल्या आहे. आता आपण मेन प्रोसेसकडे वळूया. तर त्यासाठी इथे मी परत एकदा कढाई गरम करायला ठेवलेली आहे. यात एक मोठा चमचा आपल्याला तूप गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर यात मी 1.5 वाटी बारीक चिरलेला गूळ टाकून घेते. तर ज्या वाटीने इथे मी शेंगदाणे घेतले होते ना सारख्याच वाटीने इथे गूळसुद्धा घेतलेला आहे. गूळ आणि शेंगदाणे आपल्याला समप्रमाणात वापरायचे आहे, म्हणजे जेवढे तुम्ही शेंगदाणे घ्याल ना तेवढाच बारीक चिरलेला गूळ वापरायचा आहे. आता हा गूळ मी विरघळून घेते, व्यवस्थित असं आपल्याला वितळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो आहे आणि लो फ्लेमवर सतत ढवळत मी हा गूळ वितळून घेते. तर हे बघा, जवळपास इथे 2 ते 3 मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकत असाल आता गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. यात अजिबातसुद्धा गुळाचे खडे नाही. तर लो फ्लेमवर सतत ढवळत आता आपण याचा पाक तयार करून घेणार आहोत. इथे आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि सतत गूळ ढवळत राहायचं आहे, म्हणजे खालचा जो गूळ आहे ना तो करपत नाही. तर गूळ वितळल्यानंतर इथे जवळपास आणखी 2 ते 3 मिनिट झालेले आहे. तर आता आपण याचा पाक चेक करूया.
तर त्यासाठी इथे मी एका डिशमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि पाकाचे काही ड्रॉप्स आपण ह्या पाण्यात टाकून घेणार आहोत. हलकंसं थंड करायचं आहे आणि याची आपल्याला गोळी जमते का ते बघायची आहे. तर हे बघा, याची गोळी तर जमते पण ती जेलीसारखी आहे, म्हणजेच आपला जो पाक आहे ना तो अजूनही शिजलेला नाही आहे. तर आणखी 2 ते 3 मिनिटांसाठी मी हा पाक शिजवून घेणार आहे. पाक शिजवत असताना खूप जास्त वेळ शिजवायचा नाही, दर दुसऱ्या मिनिटाला आपण पाक चेक करणार आहोत, नाहीतर मग पाक जर पुढे गेला ना चिक्की आपली खूप कडक होते. तर हे बघा, गूळ वितळल्यापासून जवळपास इथे 6 ते 7 मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकत असाल आता गुळाचा कलर बऱ्यापैकी डार्क झालेला आहे. तर परत एकदा मी हा पाक चेक करून घेते. तर त्यासाठी ना इथे मी पाकाचे काही ड्रॉप्स पाण्यात टाकून घेतले आणि याची गोळी जमते का ते बघते. तर हे बघा, याची छान अशी टणक गोळी झालेली आहे आणि पाण्यात टाकल्यानंतर आहे ना तिचा छान टकटक आवाज येतोय, म्हणजेच आपला जो पाक आहे ना तो एकदम परफेक्ट तयार आहे. तर आता लगेचच मी गॅस बंद केलेला आहे आणि आपण जे भाजलेले शेंगदाणे होते ना ते यात टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीचा टणक गोळीचा पाक तयार झाला की लगेच गॅस बंद करायचा आहे. गॅस जर तुम्ही चुकून जरी चालू ठेवला तरी मग पाक पुढे जाईल आणि नंतर आहे ना मग जी आपली शेंगदाणा चिक्की आहे ना ती खूप कडक होते की जी दाताने सुद्धा चावल्या जाणार नाही. तर शेंगदाणे टाकल्यानंतर मी हे पटापट व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं होतं. झटपट मिक्स करायचं आहे. ही जी प्रोसेस आहे ना ही आपल्याला शक्य तितक्या फास्ट करायची आहे. तर हे बघा, व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मी आता हे जे मिश्रण आहे ना चिक्कीचं हे एका तूप लावलेल्या पोळपाटावर काढून घेते. तर पोळपाटाला आहे ना मी सुरुवातीलाच तूप लावून ठेवलं होतं, नंतर आपल्याला खूप घाई होते, त्यामुळे तुम्हाला ज्या कोणत्या भांड्यावर चिक्की सेट करायची असेल जसं की ताट म्हणा, चॉपिंग बोर्ड म्हणा किंवा पोळपाट म्हणा, त्याला अगोदरच तेलाने किंवा तुपाने ग्रीस करून ठेवायचं आहे आणि मग आपल्याला पाक तयार करायला घ्यायचा आहे. तर हे जे मिश्रण आहे ना मी हे पोळपाटावर ओतून घेतलं होतं. आता चमच्याने पटापट पसरून घेतलेलं आहे. तर आता इथे मी वाटी घेतलेली आहे, वाटीच्या बुडाला तूप लावून घ्यायचं आणि शक्य होईल ना तेवढ्या पटपट आपल्याला हे मिश्रण एकसारखं पसरून घ्यायचं आहे. हे मिश्रण थंड व्हायला लागलं की पसरल्या जात नाही, त्यामुळे ही सुद्धा प्रोसेस आहे ना ती आपल्याला शक्य होईल तितक्या फास्ट करायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हे मिश्रण पसरून घेतलं होतं चिक्कीचं. आता इथे जवळपास 15 ते 20 मिनिटासाठी ही मी चिक्की हलकीशी कोमट करून घेतली होती आणि आता याला आपल्याला थोडेसे काप देऊन घ्यायचे. तर चिक्की कोमट असतानाच अशा पद्धतीने आवडत्या आकारात तुम्ही कट देऊन घ्या. नंतर चिक्की थंड झाली की मग ती एकसारखी कट होत नाही. तर इथे मी चौकोनी आकारात ही चिक्की करते, तुम्ही तुमच्या आवडत्या आकारात चिक्की कट करू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने मी याला काप देऊन दिलेले आहे. आता ही चिक्की आपण पूर्णपणे थंड करणार आहोत आणि मग नंतर काढणार आहोत. तर हे बघा, जवळपास इथे एखाद तास झालेला आहे. आता आपण ही चिक्की काढून घेणार आहोत. तर चिक्की काढण्यासाठी ना नाईफ अशा पद्धतीने चिक्कीच्या खालून अशा पद्धतीने एकसारखा गोलाकार फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे चिक्की आपली अगदी सहज वेगळी होते.
तर चिक्की अजूनही खालून थोडीशी कोमट आहे, तर आता आपण कोमट असतानाच ही चिक्की थोडीशी वेगळी करून घेणार आहोत, म्हणजे ती काढायला पटकन काढल्या जाते. तर अशा पद्धतीने आपली एकदम मस्त अशी खमंग कुरकुरीत इन्स्टंट तयार होणारी आणि तितकीच पौष्टिक ही शेंगदाणा चिक्की तयार झालेली आहे. तर तुम्ही ह्या नवरात्रीत अशा पद्धतीची ही चिक्की एकदा नक्की करून बघा आणि कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तरी प्लीज लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.